दिल्ली भाजपाला नवरात्रीच्या पवित्र काळात मिळालेलं कार्यालय संकल्पपूर्ती करण्यासाठी प्रेरणा देणार आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत भाजपाच्या नव्या कार्यालयाच्या इमारतीचं उद्घाटन आज पंतप्रधानांच्या हस्ते झालं. त्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. पंचेचाळीस वर्षांपूर्वी लावलेल्या या छोट्या रोपट्याचा आज मोठा वटवृक्ष झाला आहे. पक्षाला मोठं करण्यात योगदान देणाऱ्या अनेक नेत्यांचा पंतप्रधानांनी कृतज्ञतापूर्वक उल्लेख केला. दिल्लीसोबत भाजपाचं जुनं नातं असून देशासाठी पहिला संदेश दिल्लीतूनच जातो, असं पंतप्रधान म्हणाले. भाजपाच्या अस्तित्वाचा अर्थ देशभक्तीच आहे. सत्तेतून सुशासन निर्माण करण्याचा पायंडा पक्षानं देशात पाडलाय. राजकारणाचं नवं मॉडेल रालोआनं विकसित केलं आहे, असं त्यांनी सांगितलं. त्यांच्या सरकारनं जी एस टीमध्ये केलेल्या सुधारणांचा उल्लेख करत या सुधारणा आणि त्याचे फायदे देशबांधवांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन त्यांनी केलं.
हमें सुनिश्चित करना है कि next generation G S T reforms का फायदा सामान्य से सामान्य व्यक्ति तक पहुंचना चाहिए. हमें ग्राहकों को भी जानकारी देनी है और अपने दुकानदार भाइयों को भी जागरूक करना है. जहां हम विपक्ष में हैं, वहां तो हमारी जिम्मेदारी और अधिक बढ़ जाती है. वहां जो सरकार है, वो जीएसटी में कमी का पूरा लाभ जनता को दे, ये हमें पक्का करना ही होगा.
सरकार म्हणून घेतलेले निर्णय आणि योजना भाजपा कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवाव्यात, असं पंतप्रधान म्हणाले. या कार्यक्रमाला भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता आणि भाजपाचे नेते उपस्थित होते. दीनदयाल उपाध्याय मार्गावर हे कार्यालय बांधलं असून जून दोन हजार तेवीसमध्ये या कार्यालयाचं भूमिपूजन झालं होतं. भारत आणि भूतान दरम्यान दळणवळण व्यवस्था अधिक उत्तम.